स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे, तुम्ही ठिकाणी बघू शकता. तलाठी भरती मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना मिळणार नियुक्तीपत्र. आता विद्यार्थी मित्रांनो, नेमका ठिकाणी प्रकार काय, तर बघा, संशयित उमेदवारांची चौकशी ठिकाणी सुरू झाली आहे. निकाल मित्रांनो ठिकाणी राखीव ठेवला जाणार आहे. आता हे प्रकरण काय हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामा नये. सर्वांनी ताबडतोब खालील लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तलाठी भरती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना मिळणार नियुक्तीपत्र, संशयित उमेदवाराची चौकशी सुरू होणार आहे आणि विद्यार्थ्यांनो निकाल राखीव ठेवला जाणार आहे. नेमका प्रकरण काय बघा, जिल्ह्यातील तलाठी भरती संवर्गातील 118 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. 24 जानेवारी रोजी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. निवड यादीतील मित्रांनो, निवड यादीतील खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पहिल्या टप्प्यात नियुक्तीपत्र देण्यात येणार असल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाड यांनी सांगितले. काही उमेदवारांची चौकशी सुरू असल्याने त्यांचे नियुक्तीपत्र देण्याचे थांबवण्यात आले आहे. तलाठी पदभरतीच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र मिळण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. 118 जागांसाठी भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. मात्र अद्याप उमेदवारांना प्रशासनाकडून नियुक्तीपत्र देखील देण्यात आले नाही आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना येत्या काही दिवसामध्ये नियुक्तीपत्र देण्यात येतील अशी माहिती प्रशासनाकडून देखील देण्यात आली आहे. आणि उमेदवाराची कागदपत्र तपासणी पूर्ण झालेली आहे. बायोमेट्रिक पडताळणीस अनुपस्थित राहिलेल्या काही उमेदवार इतर ठिकाणी देखील रुजू आहे. आता नेमका प्रकार काय तर बघा, 17 जण मित्रांनो ठिकाणी गैरहजर आहे. 15 दिवसापूर्वी उमेदवारांची बायोमेट्रिक तपासणी करण्यात आली. परीक्षेनंतर निवड झालेल्या तब्बल 17 जणांना बायोमेट्रिक तपासणीस दांडी मारल्याचे दिसून आले होते. निवड यादीतील 7 व प्रतीक्षा यादीतील 10 उमेदवारांचा मित्रांनो यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नियुक्तीपत्र देणार तलाठी पदभरतीमध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. निवड यादीत मित्रांनो निवड झालेल्या काही जणांची चौकशी सुरू आहे. या उमेदवारांना वगळून इतर परीक्षार्थ्यांना मित्रांनो नियुक्तीपत्र देण्यात येईल. म्हणजेच काय, जे विद्यार्थी ठिकाणी दोषी असतील त्यांना या ठिकाणी वगळून त्यांच्यावर मित्रांनो ठिकाणी कारवाई करून ठिकाणी जे योग्य उमेदवार असेल त्यांना ठिकाणी जॉईनिंग मिळणार आहे. पुढे बघा, कागदपत्राची तपासणी सुरू आहे. तलाठी भरतीमधील निवड समितीच्या यादीत असलेल्या सर्व उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे. राखीव जागेवरील उमेदवारांचे जात प्रमाणपत्र तसेच जात पडताळणी प्रमाणपत्राच्या तपासणीसाठी समाज कल्याण विभागास प्रशासनाकडून पत्र देखील देण्यात आले आहे. तसेच उमेदवारांची चारित्र्य पडताळणी करण्यासाठी पोलिसांना पत्र देण्यात आले आहे. तसेच उमेदवारांच्या आरोग्य तपासणीच्या अहवालासह इतर प्रक्रिया देखील पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण देखील माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. तुम्हाला विद्यार्थ्यांनो ही अपडेट आवडली असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.